केसरीला म्हणलं होतं बाबा आता सगळ्यांचं मत झालंय विकायचं विकायचं म्हणते ती, एक नंबर कर म्हणलं मग तर राहील राहशील माझ्यापाशी म्हणलं.
पुसेगाव
तेवढा माझा राजा हरून आला तरी रडला नाही, नाहीतर हरून आला म्हणलं का राजा रडतो माझा.
तुम्ही नाव का लावत नाही? म्हणजे राजाला एखाद्या बाबा चांगल्या मोठ्या लोकांचं एखादं नाव लावायचं त्याला पैसे भेटतील.
कसं आहे तस भेटत्याला की तसा हा तस.
करार करार एक एक राजाबरोबर पुसेगाव हिंद केसरी झाला. अनेक लोकांचं म्हणणं आहे की आजच्या ड्रायव्हरला काय बस बसवत नाही. बरं, बकासूर विषयी काय सांगचाल दादा?
आता त्यो कसा देवच आहे त्यात समजे जनतेने देवच मानलाय ना, आम्ही बी पहिलं त्याचं फॅनच आहे बकासूरचं.
बर,
त्या हारला म्हणलं का ते पुढच्या मैदानाला ते सोडत नाही, कसं का असं ना मग ते काही एक नंबर करणार.
एकच नंबर करणार. राजानं आतापर्यंत किती कमवलं?
राजन भरपूर कमी असेल तो, कशाला आम्ही मोजमाप केलंय.
बर, म्हणजे कमवून दिलं म्हणायचं, जे गेलं ते गाड्या आणलं का माघारी त्यांनी?
होय ब होय होय आणला सर.
मित्रांनो, आपण आलोय राजा दावणीला आणि ह्या साईडला बघा राजाचा भाव सेम राजागत आहे आणि राजागतच निघल, कारण त्या पद्धतीने पळतोय पण. परंतु दोन्ही बैल एकत्र दादा का म्हणत नाही याला मैदानावर का काढत नाही?
हा दोन्हीची लय अपघात होते मग माणसांचे ना, म्हणून काढत नाही, दुसरं काय नाही.
हम्म बरं, काय होय दादा, दुसरं झालं ती.
नाही ते गाईनं दात त्याचं पाडले आता आमच्या देखतच पाडले दात, त्यामुळं ते आता दुसरं झालं म्हणायचं ना, आता काय करायचं, दात पाडलं म्हणलं ना तस पळाल की ते आता त्याला किती सोळा सतरा महिना झालं त्याला, आणि दुसरं कसं होणार आहे तेव्हा ऑटोमॅटिकच झालाय ते.
हम्म पण पळतोय. हम्म बर, राजाचे सेम राजा का दिसतंय दादा?
त्याचे समजा म्हणजे कलर मध्येच फरक आहे तेवढा, नाहीतर समजा त्याचं शरीर समजा त्याचं राजागतच आहे ते.
हम्म दादा म्हणजे आता राजा आहे तुमच्यापाशी, मग त्याला तुम्ही चांगले पळते पण चांगलं चांगल्या किमती आली तर देऊन.
हो चांगली किंमत आली तर द्यायचं थोडं मागं, कसं आहे दोन बैल पाळायची आपली कुवत नवा ना, असं आहे.
हम्म आणि ते पण तसं परत तुम्ही
तर ते तो राहिला कायमचा जाऊन येईल आपल्या
हम्म मग याच्याकडे लक्ष गेलं की ते राहते तसंच.
मग ह्याच्यामुळे तो पडलाय ना गुतून, त्या
त्या रा राजावर त्याला फेरा काढला ना, बघ दाखव थोडा काय झालं.
काढला होता चांगलं पळालं होतं राजावर.
हम्म पळतोय आता, फेरा बिरा काढताय ना.
आता नाही, आता हे पाऊस आल्यापासून नाही काय त्याला झोपून पोरं तेवढे डांबरीने फिरवून आणते ते चांगली इथनं चांगली दोन किलोमीटर नेते ते, दोन तीन किलोमीटर शंकर इथनं आणि शंकरांना माघारी आणते ते नेऊन छकड्याला झोपायला.
हम्म हम्म बर, चांगलं चालतंय सगळं शाना.
हो होय चांगलं शान चालते.
बर या. तर दादा काय हिंदकेसरी मैदान गेल्या वर्षीचा एक नंबर, या वर्षी तीन नंबर.
ह्या वर्षी तीन नंबर.
हम्म.
आता होयाचं पुढं मागं होयाचंच तेवढं राहणारच आहे ना.
आज दसरा पळा
आदत वासरा बरोबर.
का हो दादा आदतवर?
काय आता कसं आहे माहिती आहे का, ते माणसांची बी इच्छा होती की पळायचं राजावर.
हम्म.
मग आम्ही म्हटलं चला पळू द्या, काय होतंय त्याला फरक पडतोय. कारण खोंड तो बी चांगला पळतोय, आम्ही बघितला होता.
बर.
कारण इकडं वरच्या भागात समजा त्यानं नाव केलंय, म्हणजे कराडच्या साईडला हे समजा त्यानं बरेच ठिकाणी तो फायनलला राहिलाय. मग म्हटलं आपल्या बरोबर राहील.
नाही हो, आदत टॉपच आहे तो, पण कसं ओपन आणि आदत यात फरक आहे की?
फरक आहे फरक,
आदत बैल म्हणजे वासरू आदत आणि ओपन म्हणजे अं, पळायला फरक आहे की बाकी सगळी ओपनची बैल.
पण बाकी सगळी मोठी होती बैल.
हम्म. ते ओपन मध्ये पळते चांगलं, पण
हं पळते चांगलं पळतंय खोंड.
काय राजात फरक दादा, काय फरक तुम्हाला जाणवला का तुम्ही?
कशापासून ते औषधापासून का आपलं पळायच्या बाबतीत काय नाही.
नाही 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 आता आता फरक काय जाणवतो तुम्हाला?
राजा आता लागलाय मार्गाला.
परत पाहिलं
ब बघा तुम्ही सोळा तारखेच्या मैदानाला,
सोळाला पळाला नवा.
हा सोळाला पळाले,
हम्म.
सेमीला बघा, गटाला बघा, चांगलं पळायला लागला. आता काय नाही पायाचं आता हाय तुम्हाला दिसतंय तसंच आहे.
पायाच राहतो ठेवतोय पाय आता बरोबर.
ख कधी ठेवतो कधी नाही.
हम्म.
आता तो
पळताना नाही, पण पळत पळून आला की परत काय
बांधला का पायवर जातोय काय काय नाही.
चालवताना काय होत नाही काय.
चालवताना तुम्ही कधी बी चालवून बघा.
हम्म. दादा राजाचं वय किती होता?
हाय वय आत्ता बघा एका महिन्यानं पाच वर्ष होते त्याला, म्हणजे गणपतीला आता म्हणजे आता झालं श्रावण महिना संपला का झालेच की पाच वर्ष होते.
पाच वर्ष. पण जरा मला दादा माराय कमी आले का वाटते. पहिला कसा होता बैल मारत होता लय, म्हणजे बैल असा म्हणजे त्याला म्हणजे सण होत नव्हतं का काय कोणाचं, बऱ्यापैकी आता तो शांत आलाय वाटतंय का तुम्हाला का नाही?
हं नाही तसा एखाद दिवशी असतो शांत, एखाद दिवशी
हम्म. म्हणजे सगळ्यालाच असं हात लावून देतोय का?
नाही नाही सगळ्याला नाही हो.
हम्म.
हे आता जेवढी ओळखीची माणसं कायम फिरणारी त्या भोवतानी आहे ते तेवढ्याच काय नाही करत तो.
हम्म. आता बरे मग चार महिन्यात नाद आलोय म्हणजे.
आता तुम्ही एक मग ती तुम्ही एक म्हणा खर्डी सागर भाव म्हणा बाबा, हे कायम संघ असणारे माणसांनी नाही तो काय पळून येत नाही, असं होतंय त्याचं.
हम्म. आता किती दिवस झालं मैदानावर?
आता दोन तीन दिवस झाला, आता एकवीसला एखाद्या वेळेस पळायचा आहे.
बर, डायरेक्ट एकवीसला पळणार होता परत बावीसला.
हां हां एकवीसला.
दादा ह्याची चांगली सवय कुठली म्हणजे लय चांगली असं म्हणजे जे ज्या गोष्टीमुळे तुम्ही ठेवला त्याला?
ह्याची सवय कसं आहे ह्याला, म्हणजे कसं आहे ह्याला आपलं खादीच्या बाबतीत आपल्या आम्हाला म्हणजे आपल्या पद्धतीने तो राहतोय.
हम्म.
म्हणजे आपल्याकडे काय नसलं ते आहे त्या पद्धतीने राहणार, काय खा घालेल ते आपलं खातं निवांत बसतं. ह्याच्यामुळं त्याची सवय चांगली आहे ती.
हम्म.
म्हणजे मला हे अमकच पाहिजे ना अमकच असलं नाही, त्याचं काय नाही.
हम्म.
आता बघा की आता त्यो असा समोर जरी आला एखादा माणूस तर पळून येतो.
होय होय होय
काय राजा ये, चल ये
येणार तुमच्याकडे तो.
ये राजा ये.
चल या या
नाही त्यो त्यो कडून त्याचं दा दादा म्हणजे त्यो आता जरी झोपला तर ते पळू शकतोय.
या. होय होय.
अनेक लोक म्हणते की त्यो नंदी दिसतोय त्याचा त्याचा कधी तुम्ही दाखवलं नाही कधी काय किंवा काय हो दादा.
काय नाही ते त्याचं कसं झालं माहितीये का, ते एकदा इथं वर नेल्यावर जरा बुजला म्हणून नाव झालं आणि तेव्हापासून मग पोरं म्हणले नगूच न्यायला त्याला फडावा असं झालं.
हम्म. लय म्हणजे लय बुजार आहे.
बुजारा बुजला जरा बुजला न त्यानं ने जरा छकडं नेलं पळवून म्हणून पुन्हा पोराने झोपला नाही. दुसरं कारण त्याचं काय नाही. तो काय असा एवढा पळून मारका बी नाही बैल तो, फक्त बुजारपणा करतोय.
हम्म. म्हणजे त्याला त्याचं म्हणजे एका बाजूच्या पाहिला कुठं घेऊन जायला असं वाटते का?
नाही नाही फाटीव तुम्हाला न्याय अजिबात नाही. तुम्हाला सुटला का नाही तुम्ही माणसाच्या कडेने उभा करा माणसं, त्या माणसाच्या कडेने पळेल, पण सोडला छकड्यानं का मग बुजतंय ते, बेतय
हम्म. म्हणजे डायरेक्ट दर दर उडत कुठं
दार दार ओढतंय, दुसरं काय नाही त्याचं बिहान आहे. आणि त्या असा तो कमी पळत नव्हता तो बी, त्याच्यामुळे ती पोरं म्हणते ती काय जरा राहू द्या, काय त्याला करायचं ना.
म्हणजे पहिली लक्ष्मी आहे जाऊन.
पहिली आहे त्याच्यापासून राजा तयार झाला, मग तुम्हाला काय कमी केलंय म्हणते त्यानं, म्हणून तो ठेवलाय तसाच.
हम्म. बरं आता ती ही बारकं वासरू चांगलं बघते दादा, मग आता कसं त्याचं कसं नियोजन असणार पुढचं काय?
तर असं
आता ह्याच्या ह्याच्यामुळं ती राहिलं ती राहिलाच तुम्ही आता परत त्यो पण तुम्ही लक्ष
हो हो राया करतो याच्यात. आणि ते कसं झालं, एक इकला नाही का आपण नेऊन बाजारात, ह्याच्यामुळे पुन्हा समजा अडकते, समजा ते आणि ह्याच्यावर राहते ना.
हम्म. राजाचा भाव म्हणून त्याला मोठी किंमत आहे दादा.
हाय की किंमत, पण आता काय बघूया, काढूया फाडावा एखाद्या.
हम्म. तर दादा काय ह्याचं अजून काय सांगता या राजाबद्दल किंवा आता मला सांगा कंटिन्यू आता किती दिवस आज मला वाटतं किती दिवस सतरा सोळाला पळा ना, सतरा अठरा एकोणीस तीन दिवस झाले निवांत आहे पण.
हे सोळाला बघा एकोणीस हजार. नाही काय नसते त्याचं, फक्त एक दिवस गुलाल पडू नका, एक दिवस जरा वाईट जातो दुसरे दिवसा, तेवढं सांभाळून राहतो आम्ही.
हम्म. हम्म.
तर लय जवळ जायचं नाही, लय गोंधळायचं नाही, तेवढं चिडचिडपणा करतं ते.
हम्म. राजानं आतापर्यंत किती कमवलं?
राजन भरपूर कमी होला असेल तो, कशाला आम्ही मोजमाप केलं.
बर म्हणजे कमवून दिलं म्हणायचं, जे गेलं ते काय आणलं का माघारी त्यांनी
होय ब होय होय आणला असेल तेवढं तेवढं त्यानं त्याच्यापेक्षा जास्त कमी होला असेल
बऱ्या गेलेल्यापेक्षा?
गेलेल्यापेक्षा. हो
म्हणजे परत परिस्थिती त्यानं ही केली म्हणजे
आणली आणली जागेवर आणली की परत ते.
हम्म. पण एक ना.
काय नाही काय नाही त्याला, त्याच्याविषयी काय नाही, ते कमवल त्यानं. आणि मोठं महत्वाचं कसं माणसं जोडून दिली तो विषय महत्वाचा आहे आपल्याला, पैशापेक्षा किंवा त्या प्रॉपर्टी कमी होण्यापेक्षा.
हम्म.
आपली प्रॉपर्टी माणसं आहे ती.
माणसं माणसं जास्त कमवून दिली.
माणसं आहे ते, हा माणसं जास्त कमवून दिली.
पण अं, तो हारला की परत ज्या मैदानावर हरला त्या दुसऱ्या मैदानावर किंवा तो तो परत जर तुम्ही नाराज झाला की तुम्हाला वाईट वाटलं की आपण हाराय नाही पाहिजे, दुसऱ्या मैदानावर एक नंबर करते.
हो, एक नंबर कर. त्याची ती खासियत आहे तेवढी.
हम्म.
त्या हारला म्हटलं का ते पुढच्या मैदानाला ते सोडत नाही, कसं का असं ना मग ते काही एक नंबर करणार.
एकच नंबर करणार. जेवढं ह्याच्यापेक्षा बारकी घालचाल तू त्याला लय उड जाते. आणि म्हणजे अं, उंचीनं किंवा एक तब्येतीनं म्हणा मोठी बैल जास्त याला, म्हणजे त्यापेक्षा मोठी बैल पण तो म्हणजे त्याला काय मोठ्या बैलाचा आणि बारक्या बैला तो त्याला घेऊन क- जरी वाटलं की घेऊन येतोय कधी पण बारकी बैल असली मोठ्या बैलाला काय अडचण.
कारण हो बारके मोठा बैल त्याला ओढत नाही हो, मग अडचण येते ना इथं, मोठा ताकद ब- बोजा जास्त होतो ना.
हम्म. आणि बैलाच्या पायावर बोज येतोय परत.
हा, पण बारका बैल असला का त्याच्या अवसानात पडतंय ते, मग छकड्या सकट समजा ते ओढतंय एकटंच.
हम्म.
कुठल्याही व्हिडिओमध्ये तुम्ही क- कुणीही बघितलं तरी बघा तुम्ही, बारका बैल असेल त्या दिवशी बैल आत पडून अं, ओढतोय एकटाच.
बर. त्या दिवशी ते वाटत होतं तुम्हाला एक नंबर होईल माळशिरसला स- अकरा तारखेला मैदान.
ती तीन तीन एक एक वे अपेक्षा नव्हती.
तीन.
आपलं कसं आहे, आपलं आता आदत खोंड आहे, आपल्याला गोलाला अपेक्षित होता तेवढा, बाकी काय नाही, नंबराची अपेक्षा नव्हती.
हम्म. हम्म.
कारण ते मालकिनीला बी हिंद केसरी व्हायचंच आहे, त्यामुळं ते आम्हाला बी अपेक्षा होती की गेल्या वर्षी एक नंबर केला राजानं गोलाला तर राहावा, एवढीच आमची अपेक्षा होती.
बर. जास्त नवीन बैला बरोबर जास्त पाय आला ब- राजा.
आता बघा नवीनची इच्छा असते, आम्हाला प- पळायचं आहे.
हम्म.
मग ते कंदूरचं मालक सुद्धा मी विचारलं त्यांना, अहो कसं काय तुम्ही आमच्या बरोबर, तर आमची एक इच्छा होती म्हणलं, आणि आमचं एक स्वप्न होतं की राजाबरोबर एकदा पळायचं आहे.
बर.
म्हणजे आम्ही शेमीला खाली गेल्यावर आमची चर्चा झाली, तर ती तसं म्हणलं की आमचं आम्ही भाग्य मानतो की राजाबरोबर आम्हाला इतक्या लहान वयात पळायला मिळालं हे.
हम्म. हम्म. सगळ्यात महत्वाची गोष्ट पण अं, दादा कुठेतरी अं, असं वाटतंय की अं, म्हणजे आता तुम्ही बघा स्पष्ट विचार तुम्हाला मोठ्यांचं म्हणजे बघा आज आणि मोठं नाव आहे चर्चेतलं नाव, त्यामुळे लवकर त्यांना पैर होतं असं वाटतंय तुम्हाला?
हम्म.
सर्वसामान्य माणसावर कोण विश्वास ठेवत नाही,
बरोबर आहे की, बरोबर आहे.
त्या गोष्टीवर काय म्हणसाल तुम्ही?
नाही नाही ते बरोबर आहे. मोठ्यांचं शेवटी कसं असतंय, जे जे त्याचे वडी एकमेकाकडेच असते, सामान्य माणसाला अडचणी येते त्यात, आणि नेहमी येतच राहणार आहे ते ह्या क्षेत्रात तरी.
हम्म. बर. बर. म्हणजे
कारण आता आमच्याहून आम्ही बघतोय ना, अडचणी येतेतच.
आता तुम्ही मध्ये अं, राजा एक मैदान ते काय आधारे होता कमी पडला, दुसऱ्या मैदानावर तुम्हाला सुद्धा ताप झाला,
झाला की ताप, कोणी प- पायरा देतच नाही ना.
मग मग सर्वसाधारण बैलाच पळायला लागते.
मग आता मागली बैल घेऊनच पळायला, त्याला इलाज नाही,
मग मागची बैल घेऊन परत मोठ्यांना परत घासाघाशी करून परत वर यायचं.
परत वर यायचं.
म्हणजे किती पण मोठा झाला आज राजानं बैलगाडी क्षेत्रात राजा गत राज केले, पण किती वेळ मोठा झाला तर त्याला संघर्ष परत करावा लागतो. जर तो जर एक चूक एक चूक केली तर संघर्ष करावा लागतो.
करावं लागतो संघर्ष. हे निश्चित आहे. प्रत्येक बैलगाडी मालकाला सुद्धा हे जाणलं पाहिजे की आपली एक चूक सुद्धा आपल्याला पुढचे एक आठ पंधरा दिवस तरी महागात पडते.
हम्म हम्म
कारण प्रत्येकाने कसं होतंय, जरी आपण हारलो तरी माणूस बघत नाही ना, म्हणणार ते कमीच पळाला म्हणून हारला.
हम्म म्हणजे कोण कोणामुळे हारला हे बघत नाही माणूस.
मग हा कोणामुळे हारला हे बघत नाही.
बर बर बकासूर विषयी काय सांगचाल रा दादा?
आता त्यो कसा देवच आहे, त्याचा समजे जनतेने देवच मानलाय ना, आम्ही बी पहिलं त्याचं फॅनच आहे. बघा
दोघं भाऊ एका दावणीला एकदा आलत
आलो होतो आलो होतो आलो होतो.
ती बैल दादा, दोन बैल आहे ती सगळी म्हणते राजा आणि बकासूर. ह्यांना म्हणजे अं, त्यांनी स्वतः वर्चस्व निर्माण केले. म्हणजे लक्षात आलं तुमच्या, त्यांनी स्वतः म्हणजे स्वतः जीवाव मालकाही जीवाव नाही.
होय होय बरोबर आहे. हं
आता मला सांगा, बकासूरच्या पण दावणीला अनेक बैल आहे ती, तुमच्या दावणीला आहे ती, पण त्या बैलाला पैर करायचं म्हणजे किती आपदा होती.
हं. नाही नाही देतच नाही कोण.
पण वैयक्तिक ह्या बैलाची सहजासहजी पैर करायला आपदा होत नाही किंवा त्यांनी स्वतः संघर्ष करून वर आलेली बैल आहे ती, ह्यामुळे लोक प्रेम करते तेव्हा.
होय नाही नाही स्वतः संघर्ष केला आहे. प्रेम करते ते कसं आहे, दोन्ही बैल जशी जातीत मोडतच नाही ते. थोडक्यात द्या बघा तुम्ही, बकासूरची जात बघा, राजाची बघा, मोडत नाही.
हम्म हम्म
त्यामुळं हे बैलांचं विशेष आहे.
हम्म
तुम्ही फडात गेलं त्या बकासूरचा बी चेहरा पडलेला, राजाचं तरी मुंड वरच नसतं, का खालीच मुंड असतं घालून उभा राहतो.
खाली बघा ना. हम्म
त्यामुळे कोणी विश्वास न ठेवायचो की ही बैल आहे ते, ही पळायला असं वाटतच नाही.
पण कुठंतरी दादा असं पण होतं ना, एका दिवशी कसं होतं कंटिन्यू पळती बैल ही दोन्ही, कधीतरी मग कधी त्यांना अडचण आली म्हणजे मग गटाला बिटाला मार खातात, त्यानं खाऊ द्या किंवा ह्यानं खाऊ द्या, लगेच लोक म्हणते की बाबा काय झालं यांचं, किंवा म्हणजे जे चाहता वर्ग आहे ते लगेच नाराज होते.
होय
पण ह्या बैलांना पण कुठेतरी कधीतरी म्हणजे आजारी असतील किंवा ते सांगता येत नाही, त्यामुळे एका दिवशी तर किती पण मोठा असलं एका दिवशी मार खायला लागतो.
मग खायला लागतो खायला लागतो. ते हे कसं आहे, क्रमवार आहे. आज कुणी म्हणू नये की आजच्या ह्या म्हणजे युगात की मी रोज एक नंबर करेन.
एक राजाबरोबर पुसेगाव हिंद केसरी झाला. अनेक लोकांचं म्हणणं आहे की अच्युत ड्रायव्हरला काय बस बसवत नाही.
नाही अच्युतला पोराने विचारलं होतं त्या दिवशी अकरा तारखेला, तर ती म्हणला वाटतं गाडी आहे मला दुसरा कोणीतरी बसवा, विचारलं होतं वाटतं.
हम्म म्हणजे अच्युतला तुम्ही विसरणार नाही.
नाही नाही आम्ही कायम संघच असतो.
बर
पोरं संघ असते ती फडात गाठ पडली तरी एकमेका संघ असतो, बोलतो एकमेकाला, आम्ही कोणाला सोडत नसतो. तुम्ही ते होणच म्हणते काय चाललंय.
हम्म पण राजाला प्रत्येकानं म्हणजे प्रत्येक किती प्रत्येक ड्रायव्हरनं मला वाटतं हाणला असेल बऱ्यापैकी.
होय
म्हणजे आता ड्रायव्हर म्हणजे सगळे ड्रायव्हर राजाला आणलाय. राजाचा असा आहे की बाबा राजा पळतोय, म्हणजे प्रत्येकाला असं काय नाही की बाबा ह्यो ड्रायव्हर पाहिजे त्यो ड्रायव्हर पाहिजे असं.
होय, काय काय नाही ते तसलं काय नाही वाटत मा मला तरी वाटत नाही, कारण प्रत्येकाने हाणलाय, प्रत्येकाला बघितलंय, प्रत्येकाने पळतोच म्हणते ते.
हम्म
मग आम्ही ड्रायव्हरला विचारतो, आपला आपल्याला काय बघायचं आहे, ड्रायव्हरला विचारायचं तर पळतोय म्हणले, बस आपला विषय आपला.
बर. अनेक लोकांचं दादा असं पण म्हणणं येतं की राजा एवढा पळतोय, तुम्ही मग तुम्ही नाव का लावत नाही? म्हणजे राजाला एखाद्या बाबा चांगल्या मोठ्या लोकांचं एखादं नाव लावायचं त्याला पैसे भेटतील.
कसं आहे तस भेटत्याला की तसा मा हा तसा माणूस तरी मिळाला पाहिजे आपल्याला ना.
करार करार एक प्रकारे. हा हम्म
उगं कसं होतंय आपलं ना त्या माणसाचं जुळलं पाहिजे ना, त्यानं समजून घेतलं पाहिजे, आपल्या बरोबर घेतलं पाहिजे ना, असा माणूस पाहिजे आपल्याला.
म्हणजे म्हणजे त्याच्या नावा बैल पळवाय काय अडचण नाही तुम्हाला.
अडचण नाही, पण त्यानं समजून घेतलं पाहिजे तंतोतंत.
म्हणजे काय हो दादा तुम्हाला सांगू, बैल एवढा पळतोय बरं, काकींची इच्छा आहे बैल द्यायचं नाही आणि दिला नाही तेवढ्यासाठी, परंतु कसं होतं बैल पळतोय, बैलाला नाव लागलं तर काय अडचण नाही.
होय होय हम्म
एखादं जर समजा मोठं नाव लागलं तर काय अडचण आहे तुम्हाला?
हम्म अडचण नाहीच की, अडचण
हम्म त्याचा करार काय असेल ते पैसे भेटलं म्हणजे ती बैल तर तुमच्या धावणे राहणार, फक्त करार करायचा आहे.
करार करायला काय हरकत नाही, पण हे मी सांगितलं असं आहे, हे असं पाहिजे ना, असं त्यानं ते समजून घेतलं.
म्हणजे समजून घेतलं पाहिजे, उमजून घेतलं पाहिजे सगळ्या गोष्टी.
हा हा, नाहीतर ते जर एकतर्फी बोलायला लागले तर मग त्याचा काय उपयोग नाही. आम्ही हाय तीच बरं आहे मग.
म्हणजे बैल तुमचा म्हणजे बैल तुमचा आहे, फक्त नाव लागलं विषय संपला.
हा, त्याने बाकीच बघायचं नाही. आणि त्याने जर सारखं हीच कर तीच कर म्हटलं तर ते आपल्याला आवडणार नाही ना.
म्हणजे तुमच्या डोक्यात आहे की बाबा आपण आपण एवढं गरिबीतनं वर आलोय, इतक्या दिवस आपण एवढं हे केलं नाही,
हो, स्वतःच्या हिमतीवर आपण केलंय समज.
म्हणजे बैलांना पण हिमती आला पाहिजे स्वतःच्या.
हा, बैल बी इथं वर आलाय, आम्ही बी त्याला सहकार्य केलंय स्वतःच्या हिमतीनं. काय दो कोणाचं दोन रुपये घेऊन आम्ही काय केलं नाही त्याला.
हम्म
त्याला आलाय म्हणजे आमचं स्वतःच घालवूनच आम्ही वर आणलाय त्याला.
बर.
ते काय असं कोणाचं घेऊन किंवा कोणी घालून पैसा आणला नाही ना वर.
तर बघा मित्रांनो, शी राजा धावण्याला आलो बाबा लय दिवसात अनेक लोकांची इच्छा असते धनाभाऊन राजाची मुलाखत घ्यावं, पण ह्या भागात आलो की मी शक्यतो राजाला भेटून मुलाखत कधी घेतो कधी नाही, पण राजाला भेटून जातो. कारण कसं होतं महिन्यात तर मला वाटतं आलो, पण अजून मग त्याच्या दुसरा माणूस असा इथं उभा राहू शकत नाही.
दोन तीन महिने झाला त्याला. नाही नाही नाही, आता फोटो काढायला रोज माणसं येते, ते हेत ना आत येऊन देत नाही तो माणसाला इकडं सुद्धा.
म्हणजे हे प्रेम आहे, जर तुम्ही एखाद्या नंदी मनापासून प्रेम केलं ना तर ती तुम्हाला प्रेम देणार.
हो बरोबर आहे.
म्हणजे ह्या गोष्टी दादा असल्यामुळं. तर काकी या की जरा या, जे प्रेम बघा काकी, अनेक लोक तुम्हाला नावं ठेवत होती की बैल इकून दिलं नाही, खरं तुम्ही इकून दिलं नाही म्हणजे.
होय, ठेवते ते सगळे. नाहीच एक कोण दिलं.
आणि बैल एक एक कोटी पंचवीस लाखापर्यंत बैल मागितला, आज तुम्ही गाडीतून फिरला असता
होय की मागे. हो, गाडीतनं फिरली असती.
काय काकी, काय कारण काय मला सांगा?
काय बैल द्यायचा नाही, गाडीतनं फिरू द्या नाही तर विमानातनं फिरू द्या, पण बैल एवढा देणार नाही.
ही बैल कायमस्वरूपी
काय मी जोवर जितती आहे तोपर्यंत बैल राहणार माझ्या माघारी, तिकडं काय का होईना.
मी तोपर्यंत आहे तोपर्यंत बैल विकणार नाही.
बरं आता ती इथं दावणीला पाच सहा दुसरी एक ती एक आहे, तिथं दोन आहे ती, पण ह्याच्यावर लय लाड तुमचा पहिल्यापासून ना.
हा ती एक आहे, ती दोन आहे ती. हो पहिल्यापासून तसं सग
मग तो पळत होता तेव्हा पण ह्याच्यावर लाड.
त्या तेव्हा ह्यो लहान होता, मग त्यावेळेलाच तो ह्या सगळ्यापेक्षा देखणा नव्हता, सगळ्यापेक्षा नरम होता.
हम्म
आणि ह्याला मग तेव्हापासनं एक महिन्याचं झाल्यापासनं ह्यांचं चालत चांगला नाही देऊन टाकूया, चांगला नाही देऊन टाकूया, पण मी कधी म्हटलं नाही देऊया म्हणून गप. मग
मा म्हणजे तुम्हाला लय प्रेमान म्हणजे अगदी किती अजिबात इसनीला हात धरा हात लावायचं कोणाची ताकद नाही.
हा काय नाही नाही मग मी माझं मी लावते धरते, पुन्हा असं एकटी नाही सोडलं अजून, आमचं आम्ही दोघं सोडतो.
हम्म
कुठं बी गोंजारलं हे कर काय करत नाही मला. ह्या मैदानात तेवढा माझा राजा हरून आला तरी रडला नाही, नाहीतर हरून आला म्हणलं का राजा रडतो माझा,
सोळा तारखेला नाही रडला नाही, हरून आला तर रडला नाही.
नाही रडला, नाही रडला. ह्या वेळेला काय मग झालं त्याचं, त्याला त्याचं त्यानं वडलेलं आहे, पण तरी पण रडला नाही. हा गुलाल नव्हता तरी पण रडला नाही. नाही ज- गुलाल जर पडना तर राजा हे दोन दिवस रडलेला असतो. पण
मग त्याला काय एवढं वाटलं नाही ह्या मैदानात, कारण त्यानं त्या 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 मैदानावर सतरा अकरा तारखेच्या मैदानावर राहिला होता.
ह्या मैदानात काय होय राहिला होता
हम्म
ह्या मैदानात नाही.
का की
हा
बैलाचं जर आतापर्यंत बैलानं तुम्हाला म्हणजे असं कुठं नाराज नाही केलं आतापर्यंत, तुम्ही खरं सांगायचं बरं, कुठं ज्यावेळेस तुम्ही म्हणलाय त्याला हिंद केसरीला तुम्ही म्हणला होता, काय म्हणला होता हिंद केसरीला त्याला?
नाही केलं. होय काय हिंद केसरीला म्हणलं होतं बाबा आता सगळ्यांचं मत झालंय विकायचं विकायचं म्हणते ती, एक नंबर कर म्हणलं मग तर राहील राहशील माझ्यापाशी मग.
पुसेगावला एक नंबर गेला तर म्हणजे माझी तर मला तर ह्यांना अडवायला मोबाईल भेटेल.
हा हा होय की.
हम्म तिथं हिंद
मग आता आता ह्या मैदानावर काय बोलली नव्हती आपण, त्याच्या अगोदरच्या मैदानावर तेवढं बोलली होती बाबा आता दोन तीन नाही, आता ही मागलं सोळा तारखेचं मैदान.
पुसेगावच्या सोळा तारखेच्या मैदानात काय
काय म्हणलं नुसतं राजा आता दोन मैदानात आपल्याला गुलाल नाही, आता गुलाल घेऊन आला पाहिजे, नाही तर हा नाहीतर लय मारीन म्हटलं तुला, एवढंच त्याला बोलली होती, बाकी काय सुद्धा नव्हती बोल.
अकराला, हा अकराला म्हणला होता. मग अकराला पण पळाला चांगला, सोळाला पण चांगला पळाला,
हा हा मग सोळालाच आपण गुलाल मिळाला का अकराला?
अकराला
अकराला मिळाला, मग सोळाला आपल्याला नाही मिळाला, म्हणून राजा माझा नाही रडला सोळा.
कंटिन्यू म्हणजे हे प्रेम आहे म्हणायचं.
प्रेम आहे.
किती वाजता किती वाजता उठता तुम्ही राजा?
जायचं असेल त्या दिवशी राजा लवकर जायचं असला तर सहाच्या अगोदर जायचं असला तर तीन वाजता उठते, आणि उशीरना जायचं असलं तर पाच साडेपाचला मग उठते.
हम्म हम्म
मग त्या उठून आपला स्वयंपाक बिपाक करून त्याचं त्याला सगळं व्यवस्थित वैरण म्हणा, त्याचं पाणी बिणी सगळं द्यायचं. पोरं मग उशीरना उठून पोरांचं काय उठलं का आंघोळ्या केलं का झालं त्यांचं. गाडी आली मग त्याला गाडी आली का ह्यो काय खात नाही अगोदरच जायच त्या दिवशी, म्हणून अगोदर बघायचं गाडी यायच्या अगोदर खातोय का वैरण.
हम्म काकी तुमचं शिक्षण किती झालं एकदा सांगा की सगळ्यात.
माझं शिक्षण पाचवी झालं.
पाचवी झाली का बीएड?
नाही नाही, पाचवी झाले, त्यांचं डी एड झालंय, माझे नाही झालं.
म्हणजे तुमचं पाचवी शिक्षण झालं.
माझे पाचवी शिक्षण.
पण अं, बऱ्या
माझं ध्यान असतंय जर कोण आलं कोण गेलं, आता सगळे येते तीच का नाही.
बऱ्यापैकी लय दिवस जाऊन आलोच नाही मी आता.
नाही नाही, तुम्ही आता तीन महिने झाले तेव्हापासून कधी आले जा.
हम्म. मग आता
मग तीन महिन्यांनी तुम्हाला गोंजरून दिलं म्हटल्यावर तुम्हाला त्याचं त्याच्याकडे आहे का नाही काय तर म्हणून गोंजरून दिलं. दुसऱ्या आता त्याला लावा बघू बरं गोंजरायला, बघू दिसतोय का गोंजरून.
त्याला लावतो कॅमेरा धराय माणूस कुठं आणणार आपण?
दादाची धरायला लावा की. चालतंय.
चला चला मित्रांनो, धन्यवाद.
बाय.